येळदरी ता.जत जिल्हा सांगली येथील गावामध्ये कोळगिरी येथील उद्योगपती माननीय राजाराम चमकेरे यांनी दिली भेट व मतदाराशी केली चर्चा. येळदरी ता.जत जिल्हा सांगली येथील मुचंडी जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार व उद्योगपती माननीय राजाराम चमकेरे यांनी येळदरी ता.जत जिल्हा सांगली येथील ग्रामस्थांची आज भेट घेऊन चर्चा केली. राज्य सरकार व केंद्र सरकार व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक योजना आहेत, त्या योजना तळागाळापर्यंत पोचत नाहीत. मात्र आपण यासाठी खास नियोजन केले असून संपूर्ण योजना गावगाड्यापर्यंत पोचल्या पाहिजे याचे नियोजन केले असून मतदारांनी आम्हाला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी त्यांच्या समवेत गांधी मुधोळ व श्री राकेश गौरगोंड यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातील अनेक ग्रामस्थांची त्यांनी व्यक्तिगत भेट घेऊन त्यांची भूमिका सांगितली.